शिक्षा मंत्रालय, भारत सरकार, National Book Trust of India आणि झिरो माईल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूर पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन या ठिकाणी संपन्न होत आहे. बावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान हा पुस्तक महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. आज आज आपण आठव्या दिवसामध्ये त्या ठिकाणी पदार्पण करतो समजा, आणि आणखीन दोन दिवस हा महोत्सव आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. उद्याचा एक दिवस आहे आणि रविवारी एक दिवस, रविवारी या ठिकाणी समाप्ती होईल. तर त्या अनुषंगाने एकंदरीत तीनशे स्टॉल्स विविध प्रकाशनाचे आहेत. पुणे, मुंबई, कोलकाता, म्हणजे भारताच्या सर्व भारतातली प्रकाशनं या ठिकाणी आलेली आहेत सध्या तरी. आणि तीनशेच्या वर अधिकचे स्टॉल आहेत. त्यामध्ये बालसाहित्य आहे, त्या ठिकाणी मराठी साहित्याचा पण काही भाग आहे महत्त्वाचा. त्यानंतर काही इंग्रजीचे आहेत, काही M P S C, U P S C अशा पण प्रकारची पुस्तकं आले. जी पुस्तके आपण कुठेच घेऊ शकत नाही ती पुस्तके आपल्याला या ठिकाणी मिळतील. तर मी त्याचबरोबर इथे आपलं चक्रधर स्वामी अध्यासनाचा सुद्धा एक विशेष विभाग आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचं ज्ञानस्रोत केंद्र यांच्या अनुषंगाने सगळी पुस्तके विद्यापीठाने जेवढी प्रकाशित केलेली आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची, तर ती सर्व पुस्तके सुद्धा या ठिकाणी प्रकाशित झालेली आहे, इथं आपल्याला विक्रीला मिळतील. उद्यापर्यंत आपल्याला हे सगळं साहित्य विकत घेता येईल. तर मी सर्व नागपूरकरांना तसेच महानुभाव साहित्याचे अभ्यासक, धर्मप्रेमी बंधूंना सगळ्यांना विनंती करतो की आपण जरूर एकदा या ठिकाणी एकोणचाळीस नंबरच्या स्टॉलला आपण व्हिजिट करावं, भेट द्यावं. धन्यवाद, धन्यवाद. सर्व भेसळ करतील ही एक विचार त्या काळामध्ये होता आणि तसं होऊ नये म्हणून महानुभावांनी काळजी घेतली आणि काय केलं, देवनागरी लिपीमध्ये एक सांकेतिक शब्द दिले, त्याला कोड लँग्वेज म्हणायचं, स्क्रिप्टेड लँग्वेज आहे की नाही. त्यामुळे काय होईल की आपलं शास्त्र किंवा आपलं जे मी जे लिहिलं ते इतरांना कळणार नाही, थोडक्यामध्ये सिक्युरिटी पासवर्ड. कारण त्या काळामध्ये अशी काही आपल्याकडं टेक्नॉलॉजी नव्हती, म्हणून या ठिकाणी काय केलं, जसं आता क क आहे, क ला य म्हणायचं, ख आहे त्याला र म्हणायचं, ग आहे त्याला ळ म्हणायचं, घ आहे त्याला व म्हणायचं. काय केलं, शब्द बदल केला, क ला य वर्ग दिला, इथं च स ज आहे त्याला प फ ब भ म्हटलं, म्हणजे काय वर्ग बदल केला. इथं ट ला त वर्ग केला, इथं त ला ठ वर्ग केला, प ला च चा वर्ग दिला आणि पुन्हा य ला पुन्हा क चा वर्ग आला तिकडे. शब्द बदल केले आणि असा शब्द बदल केल्यामुळे इतरांना ते वाचता येणार नाही, म्हणून अशी कोड स्क्रिप्टेड बाराव्या शतकामध्ये म्हणजे ते तेराशे त्रेपन्न मध्ये रवळव्यास जे होते पाथरी जिल्हा परभणी इथलं, तर त्या आपल्या आचार्यांनी ही सगळं स्क्रिप्टेड तयार केलेलं आहे त्या काळामध्ये. आणि म्हणून अशा प्रकारचे एकंदरीत बेचाळीस लिपा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. एकच नाही, म्हणजे एक जर माहीत झाली तर सगळ्यांना माहीत होईल, म्हणून काही अंकलिपी सुद्धा तयार केली, काही शिरलिपी आहे, काही सुभद्रा, अशा भरपूर लिप्या या ठिकाणी आहेत. तर हे आपलं एक संचित आहे धन. मराठीमध्ये मोडी लिपी आपल्याला सगळ्याला प्रचलित आहे, परंतु सकळ लिपी सुंदर म्हणजे ही संकल्पना आज रोजी आपण कोड स्क्रिप्टेड तयार करण्याचा प्रयत्न करतो, बरोबर आहे.
काय म्हटलं जातं?
एम पी एस सीला तसे काही प्रश्न आपण दिले गेले, तर ही संकल्पना त्या काळामध्ये निर्माण झाली.
ते आधीच्या काळापासून मॅडम, लीळाचरित्र निर्माण झाले.
याचे मूळ कर्ते जर म्हटलं तर आपण मानव संप्रदायाला आपण प्राधान्य दिलं पाहिजे या अनुषंगाने. वर्तमानामध्ये समजा ही लिपी आपल्याला लोकव्यवहारात समजा आणायची आहे किंवा ही लिहायची, तर आपण काय करणार की याचा पहिल्यांदा अभ्यास करणार, अक्षर ओळख लक्षात घेणार, अक्षर पालट लक्षात घेणार, आणि ती झाल्यानंतर आपण दिवसातले पाच वाक्य लिहिले, चार वाक्य लिहिले तर ते आपल्याला फार लवकर अवगत त्या ठिकाणी होणार आहे. आता हे आपण गीत बनवले या ठिकाणी, देवनागरी लिपी पलीकडे आहे, तसं या भारतात बंधुभाव लिपी असू दे, देवरची असू दे, तुकडोजी महाराजांचं गीत आहे, ते आपण सकळ लिपीमध्ये या ठिकाणी बनवलं. तर हे असं जर काम जर केलं तर ते आणखी वाचता येईल, आणखी ती सोपी जाईल.
ग ला क म्हटले, बरोबर तिथे क आलेला.
म्हणजे धार्मिक दृष्ट्या तिला महत्व आहेच संचित म्हणून, पण लोकव्यावहारिक दृष्ट्या आणि भारतीय प्राचीन शास्त्रामध्ये त्याचं एक मोठं काम त्या ठिकाणी होतं पूर्ण.
बढिया.
जोशी यांनी एक याचं फार मोठं वैशिष्ट्य सांगितलं की एकट्या महानुभाव संप्रदायाने मराठी साहित्याला दोनशे पन्नासच्या वर वाङ्मय प्रकार दिलेले आहेत. वाङ्मय प्रकार हा मुद्दा असा असतो म्हणजे जसा आता एक स्वतः शब्द आहे किंवा प्रमेय आहे ते स्वतंत्र वाङ्मय आहे. कविता जसं स्वतंत्र वाङ्मय, कादंबरी जसं स्वतंत्र वाङ्मय, त्या प्रकारचं हे भाष्य, चरित्र, कथा, सूत्र, व्याक हे एक एक स्वतंत्र असे वाङ्मय प्रकार आहे. असे दोनशे पन्नास वाङ्मय प्रकार एकाच साहित्याने दिले, हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे सकळ लिपीच्या संदर्भात की बेचाळीस लिप्यांची घटना आणि वाङ्मय प्रकाराच्या अनुषंगाने दोनशे बावन्न प्रकारच्या वाङ्मय प्रकारची घटना, या दोन घटना एकंदरीत मराठी साहित्यामध्ये महानुभाव साहित्यामध्ये प्रचंड मोठं संचित आहे एक धन आहे, असं आपल्याला लक्षात घेणं. जे काही रवळव्यास आहेत सह्याद्री वर्णन करते, हिरा ईसांचे शिष्य, त्यांनी ही आपली सांकेतिक लिपी तयार केली. तर ती मूळ एकच लिपी होती, सकळ लिपी. त्या सकळ लिपीच्या अनुषंगाने नंतरच्या लिप्या निर्माण झाल्या आणि मग अशा प्रकारच्या एक बेचाळीस लिप्या आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि हे धन असं आहे, भारतामध्ये अशी एकमेव अपूर्व घटना आहे की एक छोट्या समूहामध्ये एकाच कालावधीमध्ये बेचाळीस लिप्या निर्माण होण्याचा प्रघात भारतात कुठंच उपलब्ध नाही, तो फक्त महानुभाव संप्रदाय आहे. हे एक वेगळं वैशिष्ट्य त्यांचं आहे आणि म्हणून या संदर्भाने हे काम पुढे होणं आवश्यक आहे. याचा अभ्यास करणं, मराठी साहित्य स्टुडंट आहेत किंवा इतर जण आहेत, तर सगळ्यांनी याचा अभ्यास जर केला तर भारतीय लिपीशास्त्रातले असे अनेक काही गमक आहेत ते आपल्याला जगासमोर आणता येईल.
या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळाचे लक्ष आपणाकडे वळो, मानवतेचे यश जळजळो, विश्वा माझे या योग्य.
बढिया बढिया बढिया,
आणि सरांना पी एच डी मिळाले आहे. सरांचं म्हणजे मूर्ती लहान असं खूप मोठे महात्म्यांनी व्यक्त केलेलं आहे.
बिलकुल बिलकुल.
परंतु समाजाच्या बाबतीत मी एक सांगतो की शबनम से क्या फूल खिले जब तक बरसात ना हो, आपके तस्वीर से क्या जी भरे जब तक आपकी मुलाकात न हो.
क्या बात, बढिया बढिया. प्रथम आपल्या नागपूर विद्यापीठाअंतर्गत असलेला चक्रधर स्वामी अध्यासन केंद्र आणि त्या केंद्राचे प्रमुख आदरणीय भारतभूषण शास्त्रीजी यांनी आत्ताच्या ह्या पुस्तक मेळ्यामध्ये जे आपलं स्टॉल लावलेलं आहे ते खरंच इतकं वाखाणण्याजोगं आहे की आपण त्याला शब्दात वर्णन नाही करू शकत. आणि याच्यासाठी जे शब्द आहेत, ॲक्च्युली तुम्ही हे जे लिहिलेलं आहे की महानुभाव बेचाळीस सांकेतिक लिप्यांचा तक्ता, हा लिप्यांचा तक्ता आजही समाजापासून दूर दूर आहे, समाजात तो आलाच नाही आहे. आपल्याला फक्त माहिती आहे की आपली लिपी ही देवनागरी आहे, पण त्या देवनागरी लिपीमध्ये पण इसवी सनाच्या बाराव्या शतकामध्ये या लिपीपासून जे ग्रंथ तयार झालेले आहेत ते ग्रंथ आणि त्या ग्रंथामध्ये लिहिलेलं म्हणजे महिम भटांनी लिहिलेलं, औसांनी लिहिलेलं, ह्या ज्या अनेक गोष्टी आहेत त्या अजूनही त्या लिप्यांनी आपल्याला ते खेळून ठेवलेलं आहे. आणि तुम्ही हा जो तक्ता इथे लावलेला आहे हा खरंच म्हणजे तुमचं तर फार कौतुक आहे आम्हाला की तुम्ही हे शोधून काढलं, त्याचा अभ्यास केला,
याचे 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 मूळ आहेत अनिरुद्ध भावे, जे आपले आबादादा कपाटे, त्यांनी सगळं तयार केलं आणि त्यांनी आपल्याकडे एक सुरक्षित पद्धतीने दिले की हे विद्यापीठामार्फत आपण प्रसारित करा, जेणेकरून त्याला एक चांगली लौकिकता त्या ठिकाणी प्राप्त होईल.
येस हा तयार केलेलं. यस यस येस, बिलकुल बिलकुल.
तर त्यामध्ये त्यांचं योगदान हे अत्यंत महत्वाचं आहे.
आणि अभ्यास वर्ग पण सुरू केलाय त्यांनी, सरांनी अभ्यास वर्ग
आणि विद्यापीठाने याची दखल घेतली हे महत्वाचं आहे की
दखल घेत आहे.
आणि अभ्यास वर्ग पण चालू
नागपूर विद्यापीठाने महानुभाव पंथाच्या या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन त्यांनी या अभ्यासाला लावलं.
अभ्यास वर्ग.
आणि तुमची ही जी वृक्षावळ वंशावळी तुम्ही लावलेली आहे ही पण म्हणजे इतके बारीक बारीक जे बारकावे आहेत हे बारकावे इतक्या अभ्यासातून लोकांसमोर मांडणे ही सहज गोष्ट नाही आहे. आणि तुम्ही ते केलं त्याबद्दल सगळ्या महानुभाव पंथातर्फे, आम्ही आमच्या महानुभाव संप्रदायातर्फे, आमच्या मंडळातर्फे आम्ही तुमचं खूप खूप अभिनंदन करतो, खूप खूप कौतुक करतो की इतकं सुंदर स्टॉल आणि इतकं सुंदर मार्गदर्शन तुम्ही इथे लोकांना करता आहेत आणि आपल्या महानुभाव पंथाची जी गाथा आहे ती समोर लोकांना निदर्शनास आणता आहेत आणि पंथाचा प्रसार आणि प्रसार प्रचार आणि प्रसार याच माध्यमातून होईल असं मला वाटते आणि त्याबद्दल आम्ही तुमचं कौतुक करतो. Thank you so much. <laughs>